मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी नवीन वर्षात होणार पूर्ण, कर्मचाऱ्यांना मिळणार आर्थिक लाभ. कोणती मागणी पूर्ण होणार आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून शासकीय सेवा बजावत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून कोणी सरकारी नोकरदार असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खास आहे. खरे तर वर्ष दोन हजार तेवीस सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खूपच खास राहिलेला आहे. या चालू वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांना दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळालेला आहे. यावर्षी एकूण आठ टक्के महागाई भत्ता वाढलेला आहे. यामुळे सदर नोकरदार मंडळींच्या पगारात चांगलीच वाढ झाली आहे. दरम्यान येणारे नवीन वर्ष सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. नवीन वर्षात त्यांचा पगार चौवेचाळीस टक्केपर्यंत वाढणार असा अंदाज आहे, कारण की या मंडळीची एक प्रलंबित मागणी पुढील वर्षी पूर्ण होणार आहे. कोणती मागणी पूर्ण होणार पहा मित्रांनो. मिळालेल्या माहितीनुसार येत्या नवीन वर्षात सरकारी कर्मचाऱ्यांची फिटमॅन फॅक्टर वाढीची मागणी पूर्ण होणार आहे. खरे तर गेल्या काही वर्षापासून फिटमॅन फॅक्टर वाढीसाठी संबंधित नोकरदार मंडळींच्या माध्यमातून सातत्याने शासनाकडे पाठपुरावा केला जात आहे. मात्र पुढील वर्षी निवडणुकीचे वर्ष राहणार असल्याने ही प्रलंबित मागणी पूर्ण होऊ शकते असा अंदाज आहे. मीडिया रिपोर्टनुसार पुढील वर्षी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका आहेत, तसेच काही राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका राहणार आहेत. आपल्या राज्यात देखील विधानसभा निवडणुकींचा थरार रंगणार आहे. या पार्श्वभूमीवर सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी केंद्र शासनाकडून अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार आहेत. यामध्ये फिटमॅन फॅक्टर वाढवण्याचा देखील निर्णय घेतला जाईल अशी शक्यता आहे. असे झाल्यास सरकारी कर्मचाऱ्यांचा मूळ पगारात मोठी वाढ होणार आहे. सध्या फिटमॅन फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न पट आहे, मात्र फिटमॅन फॅक्टर तीन पॉईंट अडुसष्ट पट केला जाणार आहे. जर सरकारने फिटमॅन फॅक्टर वाढवला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात आठ हजार आठशे साठ रुपयांची वाढ होणार आहे. याचाच अर्थ सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात आठ हजारापेक्षा अधिकची वाढ होणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार हा अठरा हजार आहे, पण यामध्ये आठ हजार वाढ होण्याची अपेक्षा आहे. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार हा सव्वीस हजार वर जाणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.